हॅलो मंडळी, आपल्या चॅनल लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल नोटिफिकेशन आयकॉन इनेबल करा, ज्याने तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ आला की लगेच नोटिफाय होईल. ओके, आपल्या चॅनलचे बरेचसे व्हिडिओ आलेले आहेत, ते तुम्ही बघून घ्या आणि लाईक, शेअर आणि कमेंट करा. प्लीज सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. या या पुढे पुढे बघूया.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या युट्यूबच्या एका लाडक्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, हा आपला आहे संस्कृती आर्ट फेस्टिवल उपवन ठाण्याचा ब्लॉक टू. ब्लॉक वन तुम्ही पाहिला नसेल तर हे बघा, इथे मी तुम्हाला I button किंवा इथे I button देतो, तिथे क्लिक करा आणि आपला ब्लॉग पार्ट वन बघून घ्या. आपण पार्ट वन मध्ये काय पाहिलं तर पार्ट वन मध्ये आपण पाहिलं आर्ट गॅलरी, मस्त छान अशी पेंटिंग आर्टिस्टने काढलेले आहे. तुम्हाला नक्की आवडेल, आपला पार्ट वन नक्की बघून घ्या. आपण पुढे एक्सप्लोर करणार आहोत उपवन फेस्टिवल ठाणे, दहा जानेवारी ते अकरा बारा तेरा चौदा असे तीन तीन चार दिवस आहे, तर तुम्ही नक्की भेट द्या. या आपण या ब्लॉगला चालू करा आणि तुम्हाला उपयुक्त इन्फॉर्मेटिव्ह माहिती या व्हिडिओमध्ये शेअर करतो. बघा, आर्ट फेस्टिवल मध्ये आपण आलेलो आहोत. या ब्लॉग मध्ये बघा आपल्याला काय बघायला मिळतंय. हा, या ब्लॉग मध्ये अशी काय कलाकृती आहे. आपण कुठे आलोत मित्रांनो, तर आपण आहोत विहंग प्रेझेंट संस्कृती आर्ट फेस्टिवलला. या बघूया पुढे. असा काय आजूबाजूचा परिसर आहे, मस्त बघा ना, सजावट काय छान केलेली आहे. इलेक्ट्रॉनिक्स. या बघूया, या पुढे जाणून घ्या या लेकच्या जवळपास काय आहे ते. पण लेकला आपण आलेलो आहोत. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर उपवन घाट. ओके, या डिटेल जाणून घेऊया. एक्साइटेड बरोबर? पुढे बघूया या ब्लॉग मध्ये आपल्याला काय बघायला मिळतंय. मला ते कधी वाद्यवृंद संगीत म्युझिक आहे, या आपण आस्वाद घेऊया, थोडाफार एक्सपिरियन्स करूया. आणि असा काय उपवन घाट याचा परिसर. म्युझिकचा तुम्ही आवाज आहे बारीक तुम्हाला इथे असेल, पुढे दाखवतो कसं काय ते. एंट्रीला अशी काय एंट्री घेऊया. उपवन घाट मित्रांनो बघू शकता, इथे आपण आलेलो आहोत. मस्त आजूबाजूचा परिसर तुम्हाला दाखवतो. बघा, असा काय घाट परिसर आहे, छान अशी सजावट केलेली आहे. वा वा, मस्त रम्यमय वातावरण आहे. संगीत चालू आहे समोर. पुढे गेल्यानंतर तुम्हाला झूम करून सुद्धा दाखवतो. प्रेक्षकांची गर्दी आहे, या एक्सप्लोर करूया पुढे. मित्रांनो, आपण आलो आर्ट फेस्टिवलला आणि बघा असा काय इथे आर्ट फेस्टिवल आहे. झूम करून दाखवतो. बघा, सुंदर असं म्युझिक सादर केलं जात आहे.
वा छान तरंग, मस्त म्युझिक, वातावरण आजूबाजूला छान एकदम. तुम्हाला एकदा दाखवतो. इथे कोण आहे? इथे अद्वैत सुद्धा एन्जॉय करते बरोबर. मस्त असं वातावरण आहे. मग आर्ट फेस्टिवलला कोण कोण आलंय तेच आपण बघूया. मग केवढी गर्दी आहे ते बघू शकता तुम्ही. हे प्रेक्षक मस्त छानपैकी एन्जॉय करतायत या म्युझिकचा. रमणीय मस्त अशी संध्याकाळ आहे. छान असा टोटल परिसर, उपवन तलाव.
पवन जाके, पवन जाके, पवन जाके मुर्शिद पिया से ये कहना, पवन जाके मुर्शिद पिया से ये कहना, जाके ये कहना, जाके ये कहना, जाके ये कहना, जाके ये कहना, पवन जाके मुर्शिद पिया से ये कहना, रहत मोरे मन में, हाँ रहत मोरे मन में सूरतिया तिहारी, रहत मोरे मन में हो सूरतिया तिहारी, रहत मोरे मन में, रहत मोरे मन में सूरतिया तिहारी, बसब ना करो तोरे नैना मुरारी, तोरे नैना मुरारी, नैना
प्रेक्षक वर्ग बघा मजबूत एन्जॉय करतोय. भरपूर असा प्रेक्षक वर्ग आले. बस आपण आर्ट फेस्टिवल मध्ये पुढे सरकूया. आताच आपण म्युझिक बघितलं. आर्ट फेस्टिवल उपवन घाटाच्या इथे आला तर बुक फेअर आहे, भरपूर असं कलेक्शन आहे बुक फेअर.
और ये Psychology of money.
चलो book sale, book sale, book sale, book sale, book sale, Hindi English Marathi सगळे पुस्तक आहे. चलो बुक सेल, बुक सेल, आइए sir, book sale, book sale, book sale.
नक्की भेट द्या स्टॉलला. हा, आर्टिफिशियल ज्वेलरी पर्पल फार्म म्हणून आहे या ताईंकडे, बघूया काय म्हणून. पर्पल फार्म खत bloom burst in ten days, Purple Farms. आलो आणि फूड आयटम्स मध्ये बघू शकता,
तिकडे घे इकडे. जस्ट केरला स्पेशल खाऊन बघा, ट्राय करा, टेस्ट करा.
केरला स्पेशल आयटम्स त्यांच्याकडे,
ये बनाना चिप्स आएगा, जैकफ्रूट का है and all item sir coconut oil में fry किया वाला है।
Kerala halwa, taste of India, भरपूर असे प्रोडक्ट आहेत, येऊन एक्सप्लोर करा.
यस सर, बनाना पेपर है, कोकोनट ऑयल, खाऊन बघा, ट्राय करा, टेस्ट करा. पीनट्स आएगा, चावल एंड कॉर्न का है. ये जैकफ्रूट चिप्स
हे नाही.
हे बता दो जॅकफ्रूट चिप्स
थोड़ा अलग आइटम में आपको चाहिए तो एक और आइटम टेस्ट कराता हूँ. ये जैकफ्रूट चिप्स आएगा sir, all item coconut oil में फ्राई किया हुआ है.
कैसा क्या रेट ऐसा है अपना ये?
छोटा पैकेट टू हंड्रेड का है, बड़ा पैकेट फोर हंड्रेड का है, हाफ केजी का.
ओके, वेगळ्या प्रकारची लोणची बघू शकता फ्रेम मध्ये बरेचसे असे लोणची आहेत, तुम्हाला बघायला मिळेल. कैसा अपना दोस्त है, कैसा है?
डेढ़ सौ रुपये पाव किलो दादा.
दीडशे रुपये पाव किलो, दीडशे रुपये पाव किलो. भरपूर अशी लोणची आहे, लोणचीचे प्रकार. आला तर स्टॉलला नक्की भेट द्या. तिखट लोणची आहे, तिखट मीडियम, तशी गोड्या लोणचीचा भरपूर कलेक्शन आहे या सरांकडे. जयपूर येथील खुलास मुखवास सुद्धा आहे, मुखवास नक्की भेट द्या कलेक्शन. आलेलं आहे क्रिएटिव्ह वर्ल्ड. हे बघा, छान असं कलेक्शन, आर्टिफिशियल ज्वेलरी, महिला वर्गासाठी चांगली पर्वणी आहे. आला तर नक्की या स्टॉलला भेट द्या. उपवन भरपूर असे कलेक्शन आहे, उपवन आर्ट फेस्टिवल. आला तर कोंबडी वडे, मटण वडे, सोलकढी, तिळाचे लाडू, काजू, उत्तम सोय आहे. खाण्याची सुद्धा भरपूर अशी चंगळ आहे. ताई आपले गरम गरम वडे काढतात, बरोबर? आपले कोकणी मालवणी पद्धतीचे वडे ना, कोकण वडे वडे. आपला स्टॉल नंबर किती?
F twenty three. नक्की त्यांच्या स्टॉलला भेट द्या आणि असं छान अशी मेजवानी आहे, ते एन्जॉय करा. सो आपण आता जो बघितलं ते सिटिंग एरिया अवेलेबल आहे, जेवणासाठी डिनरसाठी सिटिंग एरिया आहे, तरी छान सोय आहे. समोर बघा मस्त अशी डिझाईन आहे, छान. बघा हे काय आहे बघा, मंचुरियन चायनीज आयटम, भरपूर असे मंचुरियन चायनीज आयटमची सोय, खाण्याची चांगली च- चंगळ आहे. कुल्फी सुद्धा आहे. फेस्टिवल मध्ये आपण जर बघितलं तर लहान मुलांसाठी खेळण्यासाठी सुद्धा इथे आहे. बघा जम्पिंग जॅक दिसतंय, पाळण्याचं दिसतंय, लहान मुलांना सुद्धा इझी पडू शकतं. Mocktails, different different types of mocktails ते सुद्धा तुम्हाला बघायला मिळतील. Mocktails type, Manama Manama style mocktails. Rates काय कसा काय ते बघा तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता, रेट्स प्राइस रेट. आज आपण आर्ट महोत्सवला आणि आधीच बघा काय घेतलं अद्वैतने, काय घेतलं अद्वैत? पिझ्झा. मस्त एन्जॉय करतोय ना पिझ्झा. आणि मित्रांनो मगाशी तुम्हाला चिकन वडे कोंबडी वडे स्टॉल दाखवलं, तिथे आम्ही घेतलं हे म चिकन ना आनंदी, चिकन वडे आणि सोलकढी टू फिफ्टी रुपीज. पाच वडे गरमागरम मस्तपैकी केलेले आणि चिकनचे बोनलेस पीस रस्सा या आपण याचा आस्वाद घेऊया. मित्रांनो बघू शकता खाण्याची इथं मस्त धमाल चंगळ आहे. आनंदी काय घेतलं आपण? चीज फ्राईज, मस्तपैकी गरमागरम चीज फ्राईज. आनंदी अद्वैत एन्जॉय करतोय ना? चला खाऊन घेऊया. खाण्याची एकदम चांगली चंगळ आहे, मस्त एन्जॉय करतोय. उपवन लेक आजूबाजूचा परिसर बघू शकता. चांगलं आहे ना Advait taste? Anandi okay, all okay, enjoying right? बघा आजूबाजूचा परिसर मस्तपैकी आहे, बरीचशी गर्दी आहे, आम्ही मस्त की एन्जॉय करतोय. या पुढे आपण बघूया काय बघायला मिळतं. हा नमस्कार ताई. तर ताईंकडचे गरमागरम वडे खाऊन झालेले आहे आणि चिकन छान होतं, छान टेस्ट होती. आपण कुठून आला ताई?
आम्ही ठाण्याहून ठाण्यामधून ठाण्यामधून ठाण्यामध्ये
हा ठाण्यामध्ये जा ना. हा आपला आता कुठे?
आम्ही आम्ही जाऊ चार जावा मिळून.
अच्छा चार जावा म्हणून ह्यांनी ते स्टॉल आहे, चार जावा. बघा जोरदार तयारी चालली आहे एका ताई. अच्छा बरोबर
सासूबाई आहे.
हो ना, आहे बघा.
ही सासूबाई आमची सासूबाई.
ओके काय अण्णा म्हणालात? हा हा पूर्ण आमचा इथं फॅमिली बिझनेस आहे आणि छानपैकी चालू आहे आणि टेस्ट तर छानच आहे. बघा गरमागरम वडे सर्व केले जातात आणि खास माझ्या ना सिटिंग एरिया सुद्धा आहेत. चला भेटून बरं वाटलं आणि छान टेस्ट होती. All the best. काय परिसर आहे, बापरे पुढे गर्दी बघू शकता. बा बा वा वा, ठाण्यामध्ये पहिला दिवस आहे आणि गर्दी बघा, बापरे भरपूर गर्दी आहे.
खाण्यासाठी एकदम चंगी आहे. चायनीज आयटम भरपूर असे चायनीज आयटम, नूडल्स आणि मंचुरियन बघू शकता. खाण्याची खूप अशी चंगळ आहे. पापड बघा. शोरमा ट्राय करूया चला. चिकन शोरमा बघा, शोरमा कसा बनवला जातोय. शोरमा कोणासाठी आहे अद्वैत? ओके. हा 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 मेयोनीज तिखट मीडियम सांगितलंय आणि चिकन बारीक केलेलं आहे. क्या बात आहे, मस्त की शोरमा बनवला जातोय. मीडियम आहे ना दोस्त अपना? मस्तपैकी शोरमा गरमागरम, त्याचा आता आस्वाद घेऊया आपण. वरती आलोय, काका करींचा स्टॉल आहे.
गुळाचा आहे, गुळाचा.
कसा काय आपला हा कुठचा गुळाचा का साखरेचा आहे?
हा गुळाचा बरोबर.
हा गुळाचा कसा पाव किलो?
एकशे पन्नास पाव.
एकशे पन्नास पाव किलो. आणि हा दुसरा आहे तो हा किती कसा आहे?
हा साखरेतला आहे. हा ऐंशी रुपये.
ऐंशी रुपये. अच्छा अच्छा. बघूया टेस्टला बघू दे का आनंद, टेस्ट कर, टेस्ट करून बघते आनंदी. हा साख गुळाचा दिला ना, कसा आहे, बरा आहे. आणि साखरेचा बघू दे. आपल्याला प्युअर आहे ना एकदम मिल्कचा.
साखरेचा पण छान आहे, पण मला गुळाचा जास्त
गुळाचा आवडला. एक गुळाचा मळा करा मग, एक ऑर्डर प्लेस करूया. हा बस, चला thank you. या दादा काका यांच्या स्टॉलला नक्की भेट द्या. साठी आर्टिफिशियल ज्वेलरी आला तर नक्कीच बघा. भरपूर असे इयरिंग्स आहेत महिला वर्गाला. वा, हे बघा ना काय मस्त डिझाईनचे, टू फिफ्टी. आला तर त्यांच्या शॉपला नक्की भेट द्या. इयरिंग छान आहेत. इकडे भरपूर असं कलेक्शन. फेस्टिवलला आलोय आणि असं एक शॉप दिसलं, या दादाकडून माहिती घेऊया. हे काय म्हणाल दादा?
हा वुडनचा नेमप्लेट आहे श्री.
अच्छा, मग आता याच्यावरती नाव नाहीये, मग ते ऍड करणार का याच्यामध्ये?
हो हो आपल्याला जे कस्टमाइज पाहिजे, जसं नाव पाहिजे तसं भेटेल.
हा, काय जी प्राइस म्हणाला?
याची नाईन हंड्रेड आहे.
Nine hundred. आणि हे बघा, हे स्लोगन सुद्धा आहे. हे तुम्ही दरवाजावरती का कुठे वॉलला लावू शकता. त्याचे सॅम्पल दाखवले बघा. स्वामींची छान अशी चित्राकृती आहे, मस्त आहे, छान आहे. वर्गासाठी आर्टिफिशियल ज्वेलरी रेट्स बघू शकता. हिअरिंग्स, हँडबॅग्स आणि त्याचा बॅग आहे. हँडबॅग कसे ताई?
ही ट्रिपल नाईनला आहे.
ट्रिपल नाईन ला सांगितलंय. आणि ह्या लहान मध्ये
ट्रिपल नाईनला आहे आणि ह्या सिक्स हंड्रेडच्या आहेत.
ट्रिपल नाईनचं आहे. ओके, बघा मी रिपीट करतो, ह्या ज्या समोरच्या त्या सिक्स हंड्रेडच्या आहेत, ह्या ट्रिपल नाईनच्या आहेत आणि या हँडबॅग ट्रिपल नाईन. ओके, आणि ॲडवायझर
असे जयपुरी अ, जर घेतला तर फाईव्ह हंड्रेडच्या आहे
जयपुरी घेतल्या तर फाय हंड्रेडच्या आहेत,
आणि अशामध्ये पण सिक्स हंड्रेड आहे पॅच वर्कमध्ये.
Six hundred. Okay, आपलं काय दयानंद निखिल जयेश, आपलं स- किती शॉप नंबर आहे?
Twenty nine B.
Twenty nine B. नक्की ताईंच्या शॉपला भेट द्या आणि खरेदी करा. आठवण झाली कुल्फी. मी लहानपणी एक कुल्फी जा- भरपूर खायचो. करीना काही आपल्याकडे कुल्फीवाले काका यायचे आणि मस्त कुल्फीचा आस्वाद घ्यायचो. तीच आता आठवण झाली कुल्फी. आर्ट फेस्टिवलला आणि हा सेल्फी पॉईंट मिळालाय, छान आहे, मस्त पैकी. इथे तुम्ही सेल्फी काढू शकता. वर्गासाठी बघा ना, आर्टिफिशियल ज्वेलरी, छान असं कलेक्शन आहे. तुला मी बरंच इथे फिरलो, स्टॉल तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. सगळे स्टॉल दाखवणं मला असं शक्य नव्हतं, पण इथे तुम्ही आवर्जून या आणि ते एन्जॉय करा. बरेचसे समोर सेल्फी पॉईंट सुद्धा आहेत बघा, ते सेल्फी पॉईंटला फोटो काढले जातात तिथेच बघा. एक स्टॉल भेटलं आपले लाकडाचे खेळणी,
हे दीडशेला आहे.
दीडशेला आहे. ही बघा ही गाडी लाकडाची बरीचशी अशी खेळणी आहे, बघू शकता. कसं कितीला दादा ही?
हे दोनशेला आहे.
दोनशेला. ओके, छान अशी खेळणी आहे, शोपीस सुद्धा आहेत. मस्त पैकी लाकडी खेळणी कलेक्शन. रात्रीच्या वाजल्या साडे दहा, पण लोकांची गर्दी वाढतच जाते. आज पहिला दिवस आहे, विचार करा उद्या परवा आणि तेव्हा अजून उरलेले तीन दिवस काय गर्दी असेल. ओपन फेस्टिवल, खामकर मसाले, खामकर मसाले इथे स्टॉल लावलेला आहे. भरपूर असे खामकर मसाले बघू शकता तुम्ही फ्रेम मध्ये, वेगळ्या प्रकारचे खामकर मसाले आहेत आणि चटणी. हे आपल्या अली ह्याला लालबागला ते आहे ना आपल्या त्यांचे. ओके, लालबाग त्यांचे कुठे?
लालबागचा राजाच्या गेटच्या बाजूला. लालबागचा राजा आपले आहेत, त्यांचा जो मुख्य प्रवेशद्वार त्याच्या बाजूचे खामकर.
हा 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 Okay, thank you. फेस्टिवलला आलो आहे आणि एका स्टॉलला आलो, तिथे लाईव्ह पेंटिंग काढून तुम्हाला मिळतं. दादा कसं काय आपल्या हे पेंटिंगचा रेट? ब्लॅक अँड व्हाईट असेल तर Two fifty black and white आणि कलरमध्ये, आणि अवघ्या पाच ते दहा मिनिटामध्ये ते काढून दे काढून देतात, बरोबर?
Black and white two fifty आहे. कलरमध्ये थ्री फिफ्टी.
आणि कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा आहे, ऑफलाईन तुम्हाला त्यांना कॉन्टॅक्ट करत असेल तर या नंबरवर. मग आता एक सॅम्पल आपण बघूया. ताई इथे पेंटिंग काढते लाईव्ह.
पाच ते दहा मिनिट.
तुम्हाला लाईव्ह पेंटिंग काढून मिळेल, एक पाच ते दहा मिनिटामध्ये पूर्ण चित्र काढून देतो. बघा ताई तर कंटिन्यू करते आणि छान असे देतील सुद्धा. त्यांनी बनवलेले ह्या पेंटिंग तुम्ही बघू शकता आणि तुम्हाला आवडलं तर त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. ओपन स्टॉल भेट दिलं या ताई या दोघींचं मस्त छानपैकी पेंटिंग काढलेलं आहे. मस्त आहे, एक चांगली मेमरी झाली बरोबर. छान असं स्टॉल बघितलंय. आपले कुठचं मटेरियल आहे दादा?
आपले साताऱ्यात
साधं मटेरियल कुठचं आहे?
अं, लाल माती.
लाल मातीमध्ये बनवले. बघा ना, एकदम अट्रॅक्टिव्ह पीसेस आहेत. इथे आपला गणपती बाप्पा, ते हे चूल आहे, हा ग्लास आहे बरोबर, पेस्ट स्टँड.
हा पेन स्टँड आहे सर.
अच्छा हा बरोबर, चांगले असे डेकोरेटिव्ह पीसेस आहेत, हे सब बघू शकता. मस्त छान असं कलेक्शन. व मागे भरपूर छान असं कलेक्शन आहे. वा क्या बात आहे.
तुम्ही बघू शकता इथे मस्त मस्त सेल्फी पॉइंट्स आहेत. त्यांनी जागोजागी सेल्फी पॉइंट, फूड भरपूर आहे खाण्यासारखं वगैरे, फोटो काढायला पण भरपूर सेल्फी पॉइंट. छान प्रतिसाद मिळतो या मेळाव्याला. तुम्ही पण जरूर इथे येऊन भेट द्या.
बघा मस्त की ठिकठिकाणी सेल्फी पॉईंट भरपूर आहेत. कला आर्ट, छानपैकी कला आर्ट. चला आता आपण एक्झिट पॉइंटला आलेलो आहोत. असा काय ब्लॉग होता आजचा. मित्रांनो, आपण आज उपवन लेकला महाराजांची छान अशी मूर्ती विराजमान झालेली आपल्या आराध्य स्थान छत्रपती शिवाजी महाराज की जय. बघू शकता, झूम करून दाखवतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जसे इथे छोटे छोटे स्टॉल सुद्धा आहेत. मस्त शोपीस पीस हंड्रेड रुपीज, कुठचाही घ्या पीसेस हंड्रेड. इथे सुद्धा बघा भरपूर असं कलेक्शन खरेदीसाठी करण्यासाठी भरपूर आहे. मस्त पीसेस आहेत. आला तर नक्की भेट द्या आणि खरेदी करा. मंडळी, आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. तुम्हाला आपला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला आप ह्या व्ही ब्लॉगच्या कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि एक लाईक जरूर करा. Thank you.